नमस्कार. अकाउंटमध्ये आलेले पंचवीस ते पस्तीस लाख रुपये कुठे सेव्ह करून ठेवायचे यावर देविका आणि पंकज विचार करत असतात. देविका म्हणत असते, पंकज मी सांगते तसंच कर. त्यावर पंकज म्हणत असतो, बेबी उगाचच नको त्या आयडियाज देऊ नको मला. कसं आहे ना, छोटी अमाऊंट नाही आहे ही, खूप मोठी अमाऊंट आहे. आपण कितीही वर्ष काम केलं ना तर एवढी अमाऊंट एकत्र जमवणं आपल्याला शक्य नाही आहे. त्यावर देविका म्हणत असते, मी मी तुला आलतू फालतू आयडिया देईन असं वाटतंय का? त्यावर मात्र पंकज म्हणत असतो, ठीक आहे ठीक आहे, बोल काय आयडिया देणार आहेस तू? आणि अशातच देविका पंकजला काहीतरी नवनवीन युक्ती देत असते. इकडे आपण पाहतोय आता देविका जे काही सांगत असते ते लांबून मीरा ऐकण्याचा प्रयत्न करत असते, कारण पंकज आणि देविकाकडे तो पैसा आला आहे आणि त्या पैशाचा या लोकांनी गैरवापर करू नये म्हणून मीरा आणि सत्या अलर्ट असतात. इकडे आपण पाहतोय पंकजला देविकाने सांकेतिक भाषेमध्ये काहीतरी सांगितलेलं असतं आणि पंकज त्यावर खूप मोठा शहाणा असल्यासारखा विचार करत असतो. अशातच आता मीरा सत्याकडे जाते आणि म्हणत असते, अहो मी काय म्हणते, आपल्याला या पंकज आणि देविकाकडून ते पस्तीस लाख रुपये लवकरात लवकर काढून बाबांच्या अकाउंटला ट्रान्सफर केले पाहिजे. त्यावर सत्या म्हणत असतो, तू मला थांबवलंस त्या दिवशी म्हणून, नाहीतर जागच्या जागी त्या पंकजच्या सटासट दोन कानाखाली दिल्या असत्या आणि त्याच्याकडून ते पैसे बापाच्या अकाउंटवर ट्रान्सफर करून घेतले असते. त्यावर मीरा म्हणत असते, अहो मागचं कशाला उकरून काढताय, जाऊ दे ना तो विषय, प्रत्येक वेळेला तेच तेच बोलणं गरजेचं आहे का? आता महत्त्वाचं काय आहे? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, होय की, आता महत्त्वाचं तेच आहे जे तू बोलते, बाकी माझ्या बोलण्याला महत्त्व कुठं आहे? त्यावर मीरा म्हणत असते, जाऊ देव प्लीज, नाही ऐकलं तुमचं, आता त्याबद्दल काय करू, उठाबशा काढू का सांगा मला, काढू काढू. आणि अशातच मीरा उठाबशा काढण्याच्या स्थितीमध्ये असते. त्यावर सत्या म्हणत असतो, नको नको धुमकेतू, तू उठाबशा कशाला काढते? आणि अशातच आता सत्याने मीराला उठाबशा काढताना थांबवलेलं असतं. सत्याला मीरा म्हणत असते, बघा काय ते करा लवकर, नाहीतर हे जोडगोळी लवकरात लवकर बाबांचे पैसे संपवतील आणि मग ठणाना.
त्यावर सत्या म्हणत असतो, ए धुमकेतू, मी असं होऊ देणार नाही. एक वेळ अशी होती बापाचे पैसे या पंकजने लंपास केले होते आणि मी काहीच करू शकलो नव्हतं. ही पुन्हा संधी या फुसक्याला मी देणार नाही आणि यावेळेला तर त्याला फटकवून चांगलं त्याला घसपटत काढीन, पण हे पैसे त्याला वापरू देणार नाही मी. अशातच आता थेट पंकजला देविकाने जे काही सांगितलेलं असतं पंकज आता तेच करणार असतो, कारण त्याचं स्वतःचं म्हणावं तितकं डोकं तर कधी चालतच नाही. आणि अशातच आता देविका आणि पंकजकडून हे पैसे काढण्यासाठी मीराने शेवटी सत्याला एक झकास अशी आयडिया दिलेली असते. सत्या म्हणत असतो, धुमकेतू, मी म्हटलं होतं ना या सगळ्या प्रसंगातून तूच एखादा मार्ग काढू शकतेस आणि बघ अगदी तसंच झालंय. त्यावर मीरा म्हणत असते, हो ना, म्हणजे आहे ना तुमचा माझ्यावर विश्वास, मग मी सांगते तसं करा. त्यावर लगेचच आता सत्याला मीराने म्हटलेलं असतं, एक काम करा, त्या सानिकाला शोधून काढा जिच्याकडनं हे पैसे या पंकजच्या अकाउंटवर ट्रान्सफर झाले आहेत. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, धुमकेतू, त्या सानिकाची आता इथे काय गरज आहे, तिने पैसा दिलाय ना, संपलं, तिचं काम झालं. त्यावर मीरा म्हणत असते, नाही हो, तिचं काम अजून झालेलं नाहीये. ज्या मुलीकडे इतका पैसा या पंकजनेच दिला होता, जी घेऊन पळून गेली होती, तिला जर आपण बाबांसमोर उभं केलं तर तुम्हाला समजतंय, बाबा लगेचच आता त्या पंकजकडून पैसे परत मागू शकतात आणि पंकजला ते पैसे परत द्यावे लागतील. त्यावर सत्या म्हणत असतो, धुमकेतू खरंच काय हुशार आहेस तू. आणि अशातच आता सत्या देविकाला आणि पंकजला धूळ चारण्यासाठी मीराच्या सांगण्यावरून थेट आता त्या सानिका किंवा सारिका जिथे राहत असते तिथे जात असतो. आपण पाहतोय आता सत्या त्या ठिकाणी जायला निघालेला असतो, त्यावेळेला पंकज अर्धा रस्त्यामध्ये असतो. पंकज या सत्याची गाडी पाहतो आणि लगेचच आता पंकज सत्याला म्हणत असतो, ए सत्या, कुणीकडे निघाला सर तू, मला जरा पुढच्या चौकात सोडतोस का? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, का रे फुसक्या, तुझ्याकडे पुढच्या चौकात जाण्यासाठी सुद्धा पैसे नाही आहेत का? त्यावर पंकज म्हणत असतो, माझ्याकडे पैसे नाही आहेत, हे तू मला काय भिकारी समजतो का रे? अरे माझ्या मनात आलं ना तर आत्ताच्या आत्ता एखादं पर्सनल चार्टर्ड प्लेन घेऊन मी त्या चौकात जाऊ शकतो, पण ते वायफळ खर्च नको म्हणून मी काय करत नाहीये. तुला सोडायचं आहे की नाही मला पुढच्या चौकात तेवढं फक्त सांग, नाहीतर आजच्या आज मी स्वतःसाठी एखादी गाडी सुद्धा घेऊ शकतो, फोर व्हीलर.
तुझ्यासारखी अशी भंगार गाडी घेऊन नाही फिरत मी. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, तू माझ्या गाडीला भंगार म्हणालास? आ, माझ्या गाडीला भंगार म्हणालास आणि याच गाडीत तुला बसायची इच्छा आहे ना? जा, नाही बसवत तुला, जा चालत तंगड्या तोडत. त्यावर मात्र आता पंकज म्हणत असतो, ए सत्या, तू स्वतःला समजतोस कोण रे? आत्ता माझ्याकडे गाडी नाहीये, माझ्याकडे चार्टर्ड प्लेन नाहीये, म्हणून माझी काहीच अवकात नाही का? अरे माझ्या अकाउंट. त्यावर सत्या म्हणत असतो, बोल ना बोल ना, काय काय म्हणत होतास, तुझ्या अकाउंटला काय? त्यावर लगेचच आता पंकजने शब्द तोंडातल्या तोंडात ठेवलेला असतो. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, मला माहिती आहे तुला नेमकं काय बोलायचं होतं आणि तू काय बोलत नाहीयेस. त्यावर सत्याला पंकज म्हणत असतो, मग मला काय नाही बोलायचं होतं, जा जा, तू मला तुझ्या गाडीत बसवू नको, मी माझा माझा जाईन. आणि अशातच आता पंकज हळूहळू पुढे पुढे चालत असतो. सत्या मात्र स्वतःशी बोलत असतो, हा बहुतेक त्या सानिका किंवा सारिकाच्या घरी तर जात नसावा ना, मला याचा पाठलाग केला पाहिजे. आणि लगेचच आता सत्याने ती गाडी एका कोपऱ्यावर लावलेली असते आणि पंकज ज्या ज्या दिशेने जात असतो त्याच्या पाठोपाठ सत्या देखील जात असतो. अशातच आपण पाहतोय इकडे सानिकाला कळून चुकलेलं असतं, आपल्याला खूप मोठा गंडा घालण्यात आला आहे, कोणतेच चार कोटी रुपये मिळणार नाहीयेत. ज्या चार कोटीच्या आशेपायी आपण त्या पंकजच्या अकाउंटवर इतके पैसे ट्रान्सफर केले तेही आपल्या हातून गेले आहेत. आणि अशातच आता सानिका एका वडापावच्या गाडीवर वडापाव घेत असताना पंकजला दिसते आणि लगेचच आता पंकज त्या सानिकाकडे धावत जात असतो. त्यावेळेला सानिकाने पंकजला येताना पाहिलेलं असतं आणि लगेचच आता सानिका समोर आलेल्या पंकजची कॉलर धरते आणि म्हणत असते, काय रे पंकज, लाज वाटते की नाही तुला? माझ्याशी प्रेमाचं नाटक केलंस आ आणि लग्न दुसऱ्याशीच केलंस. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, बेबी त्याचं काय आहे ना? त्यावर सानिका म्हणत असते, बेबी तर मला म्हणूच नको, काल माझ्या अकाउंटमधून मी तुझ्या अकाउंटमध्ये पस्तीस लाख रुपये ट्रान्सफर केलेत, आत्ताच्या आत्ता ते पैसे माझ्या अकाउंटला ट्रान्सफर कर, नाही तर मी पोलिसात जाऊन तक्रार करेन की तू माझा विनयभंग केलायस म्हणून. हे वाक्य ऐकल्यावर पंकज म्हणत असतो, ए, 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 काय बोलतेस तू हे, मी कुठं तुला काय त्रास दिलाय? त्यावर सानिका म्हणत असते, नाहीच दिलाय, पण मी जर जाऊन सांगितलं ना तर तुला माहिती आहे ना, कायदा हा स्त्रीच्या बाजूने जास्त आहे, त्यामुळे लवकरच शहाणा असशील तर ते पैसे माझ्या अकाउंटला ट्रान्सफर कर, आता पंकजची चांगलीच गोची झालेली असते. त्याला कळत नसतं की आता काय करावं. आणि अशातच आता पंकज स्वतःशी बोलत असतो, काय करू मी आता. तेवढ्यात आपण पाहतोय मागून सत्या देखील पंकजवर लक्ष ठेवून असतो. तेवढ्यात आपण पाहतोय या सानिका आणि पंकजमध्ये चांगलाच वाद होत असतो. पंकज सानिकाला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण सानिका पंकजचं काही एक ऐकायला तयार नसते. सानिका म्हणत असते, बघ मी तुला शेवटची संधी देते, अजूनही वेळ गेलेली नाहीये, लवकरात लवकर ते पैसे माझ्या अकाउंटला ट्रान्सफर कर, नाहीतर साधारण तीन वर्ष तरी तुरुंगात राहण्याची तयारी कर. त्यावर पंकज स्वतःशी बोलत असतो, बाप रे, तीन वर्ष तुरुंगात राहणं त्यापेक्षा पैसे ट्रान्सफर केलेले बरे. आणि अशातच आपण पाहतोय आता तिथे अचानकपणे सत्याने एंट्री मारलेली असते. सत्याला पाहून सानिकाची चांगलीच घाबरगुंडी उडते. आणि अशातच आता सानिका त्या वडापावच्या गाडीकडून थेट गल्लीबोळातून पळत सुटते. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, ए सत्या, बरं झालं यार तू इथे भेटलास, नाहीतर या मुलीने तर चार माझी वाट लावून टाकली होती. त्यावर पंकजला सत्या म्हणत असतो, तुझ्या लक्षात येतंय का, तुझ्या अकाउंटला असलेला पैसा बापाचा आहे, मी तुला एकच संधी देतो, हा पैसा जर तू बापाच्या अकाउंटला ट्रान्सफर केलास तर ठीक, नाहीतर मी इथल्या इथे ह्या चौकात तुला वडापावसारखा तुडवून काढीन. त्यावर मात्र पंकजला आता कळत नसतं काय करावं. आणि अशातच आता पंकज म्हणत असतो, ए, ए सत्या, तुला तर माहिती आहे मला कॅनडाला जायचं आहे. त्यावर सत्या म्हणत असतो, मग त्याचं काय, मी काय तुझी तंगडं धरून ठेवलेत का? त्यावर पंकज म्हणत असतो, अरे तसं नाही, मला यार त्या कंपनीची नोकरी मिळवण्यासाठी चौदा लाख रुपये त्या ठिकाणी भरावे लागणार आहेत, तर मी काय म्हणतो, निदान या पैशामधील चौदा लाख रुपये तरी माझ्याकडे असू दे. त्यावर सत्या म्हणत असतो, तुझी लायकी आहे का रे त्या कॅनडासारख्या मोठ्या कंपनीत काम करण्याची? काही खोटं बोलतोस तू, कोणीही तुला नोकरी वगैरे देणार नाहीये, स्वतःची आधी लायकी ओळख, आला मोठा कॅनडाच्या कंपनीमध्ये. त्यावर पंकज म्हणत असतो, ए सत्या, काय यार या चौकामध्येही तू माझी लाज काढतोयस. त्यावर सत्याने पंकजच्या खांद्यावर हात ठेवलेला असतो आणि खांदा कुरवाळत किंवा दाबत म्हणत असतो, चल लगेचच आता बापाच्या अकाउंटवर पैसा ट्रान्सफर कर. पंकजचा नाईलाज झालेला असतो. पंकज तो पैसा आता स्वतःच्या बापाच्या अकाउंटवर ट्रान्सफर करतच असतो आणि तेवढ्यात शेवटचं बटन दाबणार तेवढ्यात पंकजची बायको देविका तिथे धावत आलेली असते. ती म्हणत असते, ए पंकज, कधीपासून शोधते तुला, काय करतोयस तू इकडे? या वडापावच्या गाडीवर वडापाव खायला आलास की काय? त्यावर लगेचच आता पंकजने ते बटन दाबलेलंच नसतं आणि पंकज लगेचच सत्याचा हात झटकत थेट आता देविकाकडे धावत सुटतो. सत्या म्हणत असतो, ए पंकज, तुला काय वाटलं तुझी बायको आली म्हणून तू काय वाचलास की काय? आणि लगेचच आता ही देविका पुढे येते आणि म्हणत असते, ए सत्या, माझ्या नवऱ्यावर दादागिरी करायची नाही या, नाहीतर इथल्या लोकांना सांगेन तू कसा आमच्यावर अन्याय करतोस ते, आणि इथले लोक मग सगळे मिळून तुला चोपतील. त्यावर सत्या म्हणत असतो, तू काय या ठिकाणी नवीन आली आहेस का ग? इथली सगळी लोक मला ओळखतात, मी कसा आहे आणि कसा नाही. उगाचच आमच्या भावाभावांमध्ये पडू नकोस आणि आमच्या बापाचा पैसा लुबाडण्याचा विचार तर करूच नकोस. त्यावर मात्र आता देविका म्हणत असते, मी काही बाबाचा पैसा लुबाडत नाहीये. आणि अशातच आता देविका अतिशहाणपणा करत असते. त्यावेळेला मागून मीराने सानिकाची गच्चांडी पकडून तिला फरफटत त्या चौकात आणलेलं असतं. ते दृश्य पाहण्यासारखं असतं. अशातच आता देविकाची चांगलीच घाबरगुंडी उडते. मीरा म्हणत असते, हीच ती सानिका जी या पंकजची आधीची गर्लफ्रेंड, हिनेच पंकजकडून बाबांचे पस्तीस लाख रुपये घेऊन पळून गेली होती आणि तेच पैसे या मुलीने काल या पंकजच्या अकाउंटवर ट्रान्सफर केले. तर पंकज ते पैसे बाबांच्या अकाउंटवर ट्रान्सफर करायला पाहिजे तर हायगाई करतोय काय? त्यावर लगेचच आता देविका आणि पंकजची चांगलीच गुचमुरी झालेली असते. लगेचच आपण पाहतोय त्या ठिकाणी आता आलेल्या मीराने सानिकाची गचांडी धरत असं म्हटलेलं असतं, बोल पैसा कुणाचा आहे? त्यावर सानिका म्हणत असते, पंकजच्या वडिलांचा. आणि लगेचच आता नाईलाजास्तव पंकजला तो पैसा स्वतःच्या बापाच्या अकाउंटवर ट्रान्सफर करण्यासाठी सत्या आणि मीराने जे काही प्रेशर टाकलेलं असतं त्यामुळे नाईलाजास्तव पंकजला तो पैसा सुधाकर यांच्या अकाउंटला ट्रान्सफर करावा लागलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता पंकजच्या अकाउंटमध्ये झिरो बॅलन्स असतं. ते पाहून मात्र देविका पंकजला म्हणत असते, मी तुला कालच बोलले होते, कालच्या काल याचा काहीतरी निकाल लाव, पण तू काय म्हणालास की बेबी आपल्याला ना काळजी करायची गरज नाहीये, आपल्याला आता कोणच त्रास देणार नाही वगैरे वगैरे. त्यावर मात्र पंकज म्हणत असतो, बेबी मला थोडी माहिती होतं की असं सगळं होईल. त्यावर देविका म्हणत असते, म्हणूनच तर मी तुला सांगत होते ना. आणि अशातच आता देविका आणि पंकज एकमेकांशी भांडत असतात.
आणि लगेचच मीराने त्या सानिकाला बाजूच्या वडापावच्या गाडीवर ढकलून दिलेलं असतं आणि मीरा म्हणत असते, जा खा वडापाव, तुझी लायकी तीच आहे, कारण तू लबाड आहेस. त्यावर मात्र आता सत्या म्हणत असतो, चल धुमके तू, आपलं काम झालंय. आणि लगेचच आता सत्या आणि मीरा त्या ठिकाणाहून घरी जायला निघालेले असतात, पण पंकज आणि देविका तिथेच बसलेले असतात. लगेचच आता देविका म्हणत असते त्या सानिकाला पाहून, काय ग, काय गरज काय होती तुला त्या मीराच्या तावडीत सापडण्याची? त्यावर लगेचच आता त्या सानिकाने देविकाचा गळा धरलेला असतो आणि सानिका म्हणत असते, तू कोण ग दीड दमडीची? तू या पंकजच्या आयुष्यात आलीस आणि पंकजला अक्षरशः भिकेला लावलास, तुझे पायगुणच चांगले नाही आहेत. त्यावर पंकज म्हणत असतो, सानिका अगदी बरोबर बोलतेस तू, ही देविका माझ्या नशिबात आली आणि माझ्या नशिबात सुखच नाहीये, पैसाच नाहीये, समाधानच नाहीये. त्यावर मात्र देविका म्हणत असते, पंकज एवढं लक्षात ठेव, मी तुझी गर्लफ्रेंड नाहीये तर मी तुझी बायको आहे, घरी तुला यावं लागणार आहे आणि घरी आल्यानंतर जी काही तुझी बदडून हातला गोळ करून ना ते तुला कळणार नाही. त्यावर मात्र पंकज म्हणत असतो, sorry sorry Devika, I am ready sorry. या सानिकाच्या नादात मी काय बोलून गेलो ना माझं मला माहिती नाही. ए सानिका जा ना यार, उगाचच आमच्या दोघांमध्ये भांडणं लावायचं काम करू नको. त्यावर सानिका म्हणत असते, मी भांडणं लावते? मी माझं सुखी आयुष्य जगत होते, कशाला कशाला पुन्हा माझ्यासमोर आलास तू? त्यावर पंकज म्हणत असतो, कसलं सुखी आयुष्य? माझ्या बापाचे पैसे घेऊन तू मजा मारत होतेस आणि म्हणे सुखी आयुष्य जगत होती, लाज वाटत नाही तुला? माझ्याशी प्रेमाचं नाटक केलंस आणि माझ्याकडे असलेले पैसे घेऊन पळून गेलीस तू. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, पंकज या सानिकाला फटकावून आपण हिच्याकडनं आणखी पैसे आहेत का ते बघूया. त्यावर सानिका म्हणत असते, इथे वडापाव खायचे वांदे आहेत आणि आला मोठी पैसे काढण्यासाठी, चाल चालते हो इथून. आणि अशातच आता शेवटी नाईलाज असतो सानिकाला तिथेच टाकून पंकज आणि या देविकाला घराकडे जायला निघालेले असतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.